नमस्कार. Saptahik Rashi Bhavishya बावीस डिसेंबर वीसशे चोवीस ते अठ्ठावीस डिसेंबर वीसशे चोवीस या भागात आपण सर्वांचे Awadhut Research तर्फे स्वागत. आजच्या आरोग्य टिप्स, नारळ खाण्याचे फायदे. आज ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. काल एकवीस डिसेंबर रोजी माजी क्रिकेटपटू कृष्णमाचारी श्रीकांत यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. हे क्रिकेटचे ओपनर म्हणून सुनील गावस्कर सोबत खेळायचे. प्रसिद्ध अभिनेते govinda यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. यांचा देखील वाढदिवस एकवीस डिसेंबर रोजी म्हणजे काल होता. लग्नाच्या वा-, वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. ज्यांचाही आज लग्नाचा वाढदिवस आहे त्यांना हा दिवस मनपूर्वक शुभेच्छा. ज-, शिवपार्वतीप्रमाणे त्यांची जोडी सदैव सलामत राहो. सर्व गणितप्रेमींना राष्ट्रीय गणित दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. कालाष्टमी, कालाष्टमीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आज बावीस डिसेंबर रोजी कालाष्टमी आहे. कालचा दिवस जो होता एकवीस डिसेंबर हा वर्षातील सर्वात लहान दिवस. या दिवशी सूर्याची किरणे पृथ्वीच्या उत्तर गोलार्धात फार कमी पडतात, ज्यामुळे दिवस सर्वात लहान आणि रात्र सर्वात मोठी असते. आजच्या आरोग्य टिप्स, नारळ खाण्याचे फायदे. हृदयाचे आरोग्य सुधारण्यास मदत होते, चयापचय गतिमान करते, त्वचा मऊ करते, केस मजबूत आणि चमकदार बनवते, रोगप्रतिकारक शक्ती मजबूत करते. चला तर आता आपण प्रथम आजचे पंचांग बावीस डिसेंबर वीसशे चोवीसचे पंचांग काय दर्शवते ते बघूया. पंचांग म्हणजे काय, तर वार, तिथी, नक्षत्र, योग व करण, सूर्योदय, सूर्यास्त, चंद्रोदय, चंद्रास्त तसेच इतर गोष्टींबाबत माहिती पंचांगात दिलेली असते. दिनांक बावीस डिसेंबर वीसशे चोवीस, तीन रविवार, शक संवत एकोणीसशे चार क्रोधीनाम. सूर्योदय सकाळी सात वाजून आठ मिनिटांनी, सूर्यास्त संध्याकाळी सहा वाजून सात मिनिटांनी, चंद्रोदय डिसेंबर तेवीस पर्यंत बारा वाजून एकतीस मिनिटांनी, चंद्रास्त दुपारी बारा सोळाला. मास मार्गशीर्ष पक्ष कृष्ण, तिथी सप्तमी दुपारी दोन एकतीस पर्यंत, त्यानंतर अष्टमी तिथी सुरू होईल. नक्षत्र उत्तरा फाल्गुनी पूर्ण रात्रीपर्यंत. योग वैकृती रा-, संध्याकाळी सहा चौतीस पर्यंत, त्यानंतर विषकंभ योग सुरू होईल. करण बालो जे सकाळी दहा वाजून सहा मिनिटापर्यंत आहे, त्यानंतर रात्री दहा वाजून एकोणीस मिनिटापर्यंत कौलवकरण सुरू होईल व त्यानंतर तैतिलकरण सुरू होईल. चंद्र राशी सिंह जी दुपारी बारा छप्पन पर्यंत आहे, त्यानंतर कन्या चंद्र राशी सुरू होईल. सूर्यराशी धनु, सूर्य नक्षत्र मुळ. शुभ समय ब्रह्ममुहूर्त सकाळी पाच चोवीस ते सहा सोळा पर्यंत, विजय मुहूर्त दुपारी दोन सत्तावीस ते तीन अकरा पर्यंत, गोधूली मुहूर्त संध्याकाळी सहा चार ते सहा एकतीस पर्यंत. या काळात गोधूली मुहूर्ताच्या काळात घरात केर कचरा काढणे, जेवण करणे, झोप घेणे वर्ज्य असते. लक्ष्मीची कृपा राहण्याकरिता या तिन्ही गोष्टी कटाक्षाने पाळाव्यात.
अशुभ समय राहू काळ हा दुपारी चार चौवेचाळीस ते संध्याकाळी सहा वाजून सात मिनिटापर्यंत. कोणतेही महत्त्वाचे कार्य करावयास या काळात हाती घेऊ नये, अन्यथा कार्यात अडथळे येतात. गुलिक काळ हा देखील अशुभ समय सकाळी तीन बावीस ते दुपारी तीन बावीस ते संध्याकाळी चार चौवेचाळीस पर्यंत. यमगंड हा दुपारी बारा सत्तावीस ते दुपारी दोन पर्यंत. ऋतू हेमंत अयन उत्तरायण. आता उत्तरायण सुरू झालेले आहे. दिशाशूल पश्चिम, पश्चिम दिशेला जाणे टाळावे, अन्यथा कार्यात अडथळे येण्याची शक्यता. चला तर आता आपण साप्ताहिक राशी भविष्य बावीस बावीस डिसेंबर ते अठ्ठावीस डिसेंबर मेष ते मीन काय दर्शवते ते बघूया. सर्वप्रथम साप्ताहिक राशी भविष्याची गणना. मनुष्यासाठी सप्ताह सर्वात लहान आणि महत्त्वपूर्ण गोष्ट असते आणि प्रत्येक व्यक्तीला उत्सुकता असते की आपला येणारा दिवस कसा असेल आणि आपली येणारी वेळ कशी जाईल. जर त्यांना भविष्य आणि वर्तमानाच्या बाबतीत माहिती झाली तर ते आधीपासूनच सतर्क होतील आणि या सात दिवसात त्यांना काय करायचे आहे आणि काय करायचे नाही याची खबरदारी ते घेतील. मेष मेष ही प्रथम राशी. मेष ही प्रथम राशी. मेष ही राशीचक्राच्या बारा राशींपैकी पहिली रास आहे. मेष राशीवर मंगळ ग्रहाची मालकी आहे. मेषचा फेवरेट कलर लाल, तर मेष राशीसाठी स्टोन आहे मुंगा रेड कोरल. आठवड्याच्या सुरुवातीला तुम्हाला चांगली बातमी मिळू शकते. तुमची काही मोठी उद्दिष्टे पूर्ण होऊ शकतात. तुम्ही तुमच्या जोडीदारासोबत पर्यटनालाही जाऊ शकता. सरकारी योजनाचा लाभ मिळेल. अविवाहित लोकांचे विवाह निश्चित होण्याची शक्यता आहे. सर्व कामे स्थिर गतीने पूर्ण होत राहतील. कुटुंबांसोबत वेळ घालवता घालवला पाहिजे. तुमच्या प्रतिभेने लोक प्रभावित होतील. कायदेशीर बाबींमध्ये तुम्हाला मोठे यश मिळण्याची शक्यता आहे. नोकरीच्या ठिकाणी पदोन्नती मिळू शकते. सोमवार, बुधवार, गुरुवार हे शुभ राहतील. तुम्हाला तुमच्या प्रतिमेची खूप काळजी असेल. काही हितचिंतकांबाबत मनात त्रास होईल. महिलांनी आपल्या आरोग्याची काळजी घ्यावी. आपण औषधे घेणे टाळावे. काही आश्चर्यकारक परिस्थितीमुळे तुम्हाला तुमची रणनीती बदलावी लागेल. रागामुळे जवळच्या नातेवाईकांशी तुमचे वर्तन बिघडू शकते. कोणत्याही गोष्टीला जास्त महत्त्व देणे टाळावे. आठवड्याच्या मध्यानंतर वैवाहिक संबंधामध्ये काही तणाव निर्माण होऊ शकतात. रविवार आणि शुक्रवार हे दिवस चांगले नसणार, त्यामुळे काळजी घ्यावी. उपाय म्हणून देवी लक्ष्मीला दररोज कमळाचे फूल आणि गोड पदार्थ आपण अर्पण करू शकता. दुसरी रास वृषभ. वृषभ ही राशीचक्राची दुसरी रास. वृषभ ही रास चंद्राची आहे. यावर शुक्र ग्रहाची देखील मालकी आहे. फेवरेट कलर पांढरा आहे, तर फेवरेट स्टोन हिरा म्हणजे डायमंड आहे. या राशीला चांग फायदेयुक्त स्टोन म्हणजे हिरा किंवा इंग्लिशमध्ये डायमंड. आठवड्याच्या सुरुवातीला तुम्ही तुमच्या प्रियकराला भरपूर वेळ द्याल. मैत्रीचे रूपांतर प्रेमाच्या नात्यात होऊ शकते. तुमचा बराच वेळ मजा करण्यात जाईल.
ऑनलाईन व्यवसायातून तुम्हाला प्रचंड फायदा मिळू शकतो. आयोगाशी संबंधित बाबींसाठी आठवडा अतिशय शुभ आहे. हॉटेल उद्योगाशी संबंधित लोकांचे उत्पन्न वाढू शकते. लोक तुमच्या कार्यपद्धतीची प्रशंसा करतील. व्यवसायात मोठी ऑर्डर मिळण्याची शक्यता आहे. सर्व कामे तुमच्या मते होतील. नोकरीत बदल होण्याची शक्यता आहे. तुम्ही तुमच्या प्रतिस्पर्धावर विजय मिळवाल. राजकारणाशी संबंधित लोकांचा आदर वाढेल. गुरुवार आणि शनिवार उत्तम दिवस असतील. <clears throat> उत्तम दिवस असतील. शेअर मार्केटमध्ये काळजीपूर्वक गुंतवणूक करा. मातृपक्षाकडून काही समस्या निर्माण होतील. मंगळवारी कर्जाचे व्यवहार टाळावेत. यामुळे घरातील वातावरण थोडे नकारात्मक होऊ शकते. कुटुंबातील सदस्यांशी वैचारिक मतभेद होऊ शकतात. जर तुम्ही कोणत्याही प्रकारचे औषध घेत असाल तर ते पूर्णपणे सोडून द्या. आठवड्याच्या शेवटी साखरेच्या रुग्णांच्या अडचणी वाढू शकतात. तुमच्यावर जबाबदाऱ्यांचे ओझे असेल. कर संबंधित गुंतागुंतीमुळे व्यापारी थोडे चिंतित होऊ शकतात. अपरिचित लोकांपासून सावध राहावे. हनुमानजींना चमेलीच्या तेलात भिजवलेले सिंदूर लावा आणि त्यांना रामाच्या नावाने वस्त्र अर्पण करा. तिसरी रास मिथुन. मिथुन ही रास बुधाची आहे. याचा फेवरेट कलर येलो आहे, तर राशी स्टोन पन्ना म्हणजे इमराल्ड आहे. मिथुन राशी या आठवड्यात आरोग्य चांगले राहील. नवीन कामासाठी खूप उत्साही राहाल. घरात आई वडील आणि मुलांसोबत चांगला वेळ घालवाल. मुलांबद्दल अभिमानाची भावना निर्माण होईल. सामाजिक कार्यात सहभागी होऊ शकता. तुम्ही तुमच्या ध्येयाप्रती दृढनिश्चयी राहाल. व्यावसायिक सहलीची प्रबळ शक्यता आहे. साधारणपणे तुम्हाला विश्वासू लोकांकडून खूप फायदा होईल. वैवाहिक संबंधामध्ये परस्पर समर्पणाची भावना निर्माण होईल. चित्रपटसृष्टीशी संबंधित लोकांना मोठे कंत्राट मिळू शकते. रविवार, शुक्रवार आणि शनिवार हे खूप चांगले काळ आहेत. कामाच्या ठिकाणी लोक तुमच्याबद्दल गप्पा मारतील. आपल्या प्रिय व्यक्तीच्या भावनांचा आदर करा. विनाकारण मन थोडे उदास होऊ शकते. तुमच्या बाबतीत इतर लोकांच्या हस्तक्षेपामुळे तुम्ही रागवू शकता. पोटाशी संबंधित आजार होण्याची शक्यता आहे. नवविवाहित लोकांना एखाद्या गोष्टीची थोडी काळजी वाटू शकते. अनावश्यक खर्च टाळावा. जोखमीच्या गुंतवणुकीमुळे काही आर्थिक नुकसान होऊ शकते. तुम्ही योग आणि ध्यान अवश्य करावे. सोमवार आणि मंगळवारपर्यंतची वेळ योग्य नाही. आठवडाभर सकाळ संध्याकाळ दुर्गा चालिसा आणि आरती करा. पुढील राशी कर्क. कर्क ही चंद्राची रास. भाग्यशाली रंग दुधिया म्हणजे मिल्की. राशीचा शुभरत्न मोती म्हणजे पर्ल. जुन्या गुंतवणुकीतून तुम्हाला फायदा होईल. पती पत्नीमधील प्रेमाची भावना वाढेल. वेळेचे योग्य व्यवस्थापन केल्यास तुम्हाला फायदा होईल. तुमच्या नोकरीत तुम्हाला मोठी जबाबदारी दिली जाण्याची शक्यता आहे. तुम्ही सामाजिक संस्थांमध्ये सहभागी होण्याचा प्रयत्न करू शकता. कुटुंबाशी संबंधित महत्त्वाची कामे या आठवड्यात पूर्ण होऊ शकतात. जुने मित्र भेटू शकतात. आपण आपल्या प्रियकराशी आपल्या भावनांबद्दल बोलू शकता. वकिली व्यवसायाशी संबंधित लोकांवर मोठी प्रकरणे येऊ शकतात. सोमवार आणि मंगळवार चांगले दिवस असतील.
तुमच्या जवळच्या लोकांना तुमच्या यशाचा हेवा वाटेल. शक्य असल्यास सर्व कामे नियोजनबद्ध पद्धतीने करा. काही वेळ एकट्याने घालवण्याचा प्रयत्न करा. रिअल इस्टेट संबंधित व्यवसायात काही अनियमितता असू शकतात. उच्च रक्तदाबाच्या रुग्णांनी जास्त उष्मांक असलेले अन्न खाऊ नये. नात्याबाबत खूप भावूक व्हाल. डोळ्यांशी संबंधित आजार होऊ शकतात. जुन्या मित्राशी काही कारणावरून भांडण होऊ शकते. थोरल्या बंधू भगिनींची अवज्ञा करू नका. खर्च करताना बजेट नेहमी लक्ष खर्च करताना बजेट नेहमी लक्षात ठेवा. घाई गडबडीत कोणते काम करू नका. बुधवार आणि गुरुवार कमजोर राहतील. शिवपंचाक्षर स्तोत्राचे नियमित पठण फायदेशीर ठरेल. सिंहराशी ही सूर्याची रास. भाग्यशाली रंग सुनहरा म्हणजे गोल्डन आणि राशी शुभरत्न माणिक म्हणजे रुबी. नवीन विद्यार्थी विद्यार्थी नवीन स्टार्टअप सुरू करू शकतात. तुम्हाला एखाद्या मोठ्या कंपनीकडून नोकरीसाठी कॉल येण्याची शक्यता आहे. कायमस्वरूपी संपत्ती वाढेल. पैशाशी संबंधित समस्यांचे निराकरण होण्याची शक्यता आहे. कामानिमित्त प्रवास करावा लागेल. भागीदारी व्यवसायात नफा मिळेल. तुम्ही तुमच्या प्रतिस्पर्ध्यावर विजय मिळवाल. जमीन आणि मालमत्तेतून तुम्हाला आर्थिक फायदा होईल आणि तरुणांना त्यांची क्षमता दाखवण्याची संधी मिळेल. वैद्य वैद्यकीय व्यवसायाशी संबंधित लोकांचे उत्पन्न वाढेल. मुलाखती आणि बैठकांमध्ये तुमचा आदर वाढेल. घरात नूतनीकरणासारखे काही बदल घडवून आणण्याचा प्रयत्न करू शकता. रविवार, बुधवार आणि गुरुवार विशेष शुभ राहील. आठवड्याच्या सुरुवातीला तुम्ही काही कारणास्तव थोडे चिंतेत असाल. शरीरात थोडा आळस राहील. चुकाच्या चुकीच्या मार्गाने पैसे मिळण्याचा प्रयत्न करू नका. जर तुम्ही कोणत्याही आजारावर उपचार घेत असाल तर वेळेवर औषधे घ्या. कोणते काम पुढे ढकलण्याचा प्रयत्न करू नका, अन्यथा नुकसान होऊ शकते. घरात शिस्त ठेवा. वाहन जपून चालवा. आपल्या प्रिय व्यक्तीबद्दल अविश्वासाची भावना बाळगू नका. आठवड्याचे शेवटचे दोन दिवस आरोग्याच्या दृष्टिकोनातून कमजोर असू शकतात. उपाय म्हणून रोज गाईला हळद आणि तूप मिसळून रोटी खाऊ घाला. पुढील राशी कन्या. कन्या ही राशी याच्यावर बुधाचा अंमल आहे. पृथ्वी तत्वाची ही रास असून विवेक आणि स्नेहाचे प्रतीक आहे. भाग्यशाली रंग हिरवा म्हणजे ग्रीन. राशी शुभरत्न पन्ना म्हणजे इमराल्ड. आठवड्याची सुरुवात साधारणपणे चांगली राहील. तुमच्यावर कामाचा ताण असेल पण तुम्ही जबाबदारीने ते हाताळाल. तुम्ही तुमच्या प्रियजनांसोबत वेळ घालवाल. व्यवसायाची स्थिती सामान्य राहील. ग्लॅमर क्षेत्राशी संबंधित लोकांना त्यांच्या मेहनतीचा पूर्ण फायदा मोठा फायदा होईल. कुटुंबासोबत चांगला वेळ जाईल. वैवाहिक जीवन आरो रोमॅन्टिक असेल. नवजीवन नवविवाहित जोडपे कुटुंब नियोजन करू शकतात. मालमत्तेचे प्रश्न सुटू शकतात. नोकरीत पगार वाढण्याची शक्यता आहे. सोमवार आणि गुरुवार खूप चांगले दिवस सिद्ध होतील. रविवारी घरामध्ये भांडण होण्याची शक्यता आहे. घराची साफसफाई करताना काही महत्त्वाच्या वस्तू हरवण्याची शक्यता आहे. स्वतःचे आणि कुटुंबाचे मनोबल टिकवा. आठवड्याच्या मध्यात काही विपरीत परिणाम होऊ शकतात. गुंडांपासून सावध राहा. तुमच्या कामावर साम समाधानी राहणार नाही.
परिस्थितीला सामोरे सामर्थ्याने सामोरे जा. रक्तदाबाच्या रुग्णांना त्रास होऊ शकतो. तुमच्या कामात कोणालाही ढवळाढवळ करू देऊ नका. संयम आणि संयमाने काम करा. एकाग्रतेचा अभाव जाणवेल. तुम्ही आग्रह धरू नये. बुधवारचा दिवस थोडा कमजोर राहील. शनिवार आणि मंगळवारी सुंदरकांड पठण करा. तुळा राशी ही सातवी रास. यावर शुक्र ग्रहाचा अंमल आहे. तुळरास कुंडलीमध्ये सात आकड्याने दर्शवितात. भाग्यशाली रंग पांढरा म्हणजे व्हाईट आणि राशी शुभरत्न हिरा म्हणजे डायमंड. या आठवड्यात तुम्ही दीर्घकालीन योजनेवर काम सुरू करू शकता. कुटुंबातील सदस्यांची विशेष काळजी घ्याल. घरामध्ये शुभ कार्यक्रमाचे आयोजन करता येईल. तरुण प्रेमी कुटुंबात लग्नाची चर्चा सुरू करू शक चर्चा करू शकतात. विद्यार्थी उच्च शैक्षणिक संस्थांमध्ये प्रवेश घेऊ शकतात. बुधवार नंतरचा काळ महत्त्वाच्या कामांसाठी अतिशय शुभ राहील. नोकरीत बदलण्याचीही नोकरी बदलण्याचीही संधी मिळण्याची शक्यता आहे. व्यावसायिक त्यांच्या धोरणात काही बदल करू शकतात. कामाचे वातावरण तुमच्यासाठी अनुकूल राहील, त्यामुळे तुमचा आत्मविश्वास वाढेल. तीर्थयात्रेचे नियोजन करू शकाल. आठवड्याची सुरुवात तुमच्यासाठी विशेष शुभ राहणार नाही. तुमचा मत्सर करणाऱ्या लोकांची संख्या आठवड्यात वाढू शकते. वैयक्तिक कामाबद्दल काही तणाव राहील. नाती गोड ठेवण्याची जबाबदारी तुमच्यावर आहे, त्यामुळे अनावश्यक वादांपासून दूर राहा. काम आणि वैयक्तिक जीवनात संतुलन राखणे तुम्हाला कठीण जाईल. प्रेम संबंधाबद्दल जास्त भावनिक होऊ नका. कोणत्याही पॉलिसीमध्ये गुंतवणूक करण्यापूर्वी सुज्ञ लोकांचा सल्ला अवश्य घ्या. सोमवार आणि मंगळवार शुभ नाही. सोमवारी लहान मुलींना खीर खायला द्या आणि त्यांना दक्षिणा देखील द्या. पुढील राशी वृश्चिक. ही राशी चक्रातील आठवी रास. ही राशी मंगळाची आहे. भाग्यशाली रंग लाल आहे म्हणजे रेड आणि शुभरत्न मुंगा म्हणजे रेड कोरल. वृश्चिक राशी आठवड्याच्या सुरुवातीला बरेच दिवस रखडलेली कामे पूर्ण होऊ शकतात. सरकारी नोकरी करणाऱ्या लोकांसाठी आठवडा आनंदात जाईल. कामाच्या ठिकाणी सर्व काही तुमच्यासाठी अनुकूल असेल. तुम्ही तुमच्या हिताचे चतुराईने आणि विवेकाने रक्षण कराल. छोट्या व्यावसायिकांसाठी आठवडा चांगला आहे. नातेवाईकांकडून चांगली बातमी मिळू शकते. लव्ह बर्ड्स काही पर्यटन स्थळी जाऊ शकतात. मित्रांकडून पुरेशी मदत मिळेल. आपण आपल्या प्रियकराशी आपल्या भावनांबद्दल बोलू शकता. व्यवसायात भागीदारासाठी आठवडा भागीदारीसाठी आठवडा अनुकूल आहे. आर्थिक स्थिती समाधानकारक राहील. आपल्या प्रिय आणि शुभचिंतकांवर अविश्वास ठेवू नका. तुमच्या संशयास्पद वागणुकीचा परिणाम नाते संबंधांवरही होऊ शकतो. आठवड्याच्या मध्यात आरोग्याची विशेष काळजी घ्यावी. तुम्हाला न आवडलेली कामेही करावी लागतील. आपली कार्यपद्धती इतरांवर लादणे टाळा. जास्त कामाचा ताण घेऊ नका. आपल्या वाईट सवयी लवकरात लवकर सोडण्याचा प्रयत्न करा. जास्त ताणामुळे पचनक्रियेवर विपरीत परिणाम होतो. कामावरही सहज विश्वास ठेवू नका. कोणावरही सहज विश्वास ठेवू नका. काही लोक तुमची थट्टा करण्याचा प्रयत्न करतील. वडिलोपार्जित मालमत्तेशी संबंधित प्रकरणे काळजीपूर्वक हाताळा. गुरुवारी घरात काही वाद होऊ शकतात. रविवारी बेलपत्राला बेलपत्राला जल अर्पण करावे. रोज हनुमान चालिसा पाठ करावा. धनुराशी ही नववी रास, ही गुरुची रास आहे. भाग्यशाली रंग पिवळा म्हणजे येलो, शुभरत्न पुखराज म्हणजे येलो सफायर. या आठवड्यात विद्यार्थी नवीन विषयांकडे आकर्षित होतील. तणावपूर्ण परिस्थितीवर मात कराल. तुमच्या भाग्याचा तारा उंचावर राहील. तुम्ही संगीत आणि नृत्यात रस घेऊ शकता. कामाच्या ठिकाणी तुमची कामगिरी उत्कृष्ट राहील. कायदेशीर बाबींमध्ये तुम्हाला विजय मिळेल. प्रलंबित कामात सुधारणा होण्याची शक्यता आहे. कुटुंबातील सदस्यांमध्ये तुमचा आदर वाढेल. तुम्हाला तुमच्या वडिलांकडून उत्तम सहकार्य मिळेल. लोकप्रांती आपली जबाबदारी लोकांप्रती आपली जबाबदारी समजून घ्या. नात्यात प्रेमाची गोडी वाढेल. तुम्हाला तुमच्या करिअरमध्ये चांगले परिणाम मिळतील. लोक गंभीर विषयांवर तुमचे मत जाणून घेऊ इच्छितात. रविवार ते गुरुवार काळ आनंददायी राहील. व्यवसायात अपेक्षित परिणाम न मिळाल्याने काही जण नाराज होऊ शकतात. तुमचे मनोबल खचू शकते. तुमच्या प्रियकरावर दबाव आणू नका. तुमच्या चुका मान्य करायला शिका. या आठवड्यात कोणाच्याही भावनांचा अपमान करू नका. कुटुंबातील सदस्यांच्या सुखाची काळजी घ्या. पती पत्नीमधील संबंध कमकुवत होऊ शकतात. परिस्थितीला धैर्याने सामोरे जा. आठवड्याच्या शेवटी अचानक पैसे खर्च होण्याची शक्यता आहे. शुक्रवार आणि शनिवार कमजोर राहील. भिजवलेली हिरवी मूग डाळ गाईला खायला द्या. दहावी रास मकर. मकर ही शनिग्रहाचे राज्य आहे मकर राशीवर आणि त्यांचे विरुद्ध चिन्ह कर्क आहे. भाग्यशाली रंग अस्मानी सायन, तर शुभरत्न नीलम म्हणजे ब्लू सफायर आहे. या आठवड्यात तुम्ही शिस्तबद्ध दिनचर्या पाळाल. मॉडेलिंग क्षेत्राशी संबंधित लोकांना उत्तम संधी मिळू शकतात. तुम्हाला सहकार्यांची मदत करावी लागू शकते. प्रत्येक परिस्थितीत तुम्ही तुमच्या पूर्ण क्षमतेने आणि कार्यक्षमतेने काम करत राहाल. लोक तुमच्याकडे आकर्षित होतील. योग्य वेळी योग्य निर्णय घेण्याबद्दल लोक तुमची प्रशंसा करतील. स्पर्धा परीक्षांमध्ये यश मिळण्याची शक्यता आहे. उत्तम उत्पन्न वाढल्याने उत्साही राहाल. वैवाहिक जीवन खूप आनंदी असेल. बुधवार आणि शुक्रवार सर्व कामांसाठी शुभ राहील. तुमची गुप्ते कोणाशीही शेअर करू नका. ते उघडण्याची भीती असू शकते. उत्पन्न वाढल्याने खर्चही वाढण्याची शक्यता आहे. सामाजिक नियमांचे पालन करताना कोणतीही चूक किंवा निष्काळजीपणा करू नका. आईच्या तब्येतीची काळजी घ्या. प्रेम संबंधामध्ये वासनेचा प्रभाव थोडा वाढू शकतो. व्यवहारात काही चूक होण्याची शक्यता आहे. कुटुंबातील ज्येष्ठ सदस्यांच्या आरोग्याबाबत चिंता असू शकते. विरोधक तुमच्याबद्दल अफवा पसरवू शकतात. रविवार आणि मंगळवारी तुम्ही थोडे निराश होऊ शकतात. धतुरा आणि बिल्वापत्र अर्पण करून शिवलिंगाची पूजा करा. कुंभ राशी ॲक्वेरियस, अकरावी रास शनिदेवाची रास आहे. भाग्यशाली रंग पिवळा म्हणजे येलो.
भाग्यशाली रंग सॉरी भाग्यशाली रंग आसमानी सायन आणि राशी शुभरत्न याचा देखील कुंभ राशीचा देखील नीलम आहे, ब्लू सफायर. या आठवड्यात तुमचे आरोग्य चांगले राहील. तुमच्या भूतकाळातील कामगिरी लक्षात ठेवून तुम्हाला खूप आनंद होईल. तुम्ही तुमच्या जोडीदारासोबत एकांताचे क्षण घालवाल, ज्यामुळे तुम्ही तणावमुक्त आणि उत्साही वाटाल. तुम्ही लोकांसाठी प्रेरणा बनू शकता. जुनी कर्ज फेडण्याची पूर्ण संधी मिळेल. कामाच्या ठिकाणी अधिकाऱ्यांच्या तक्रारी सोडवतील. एखाद्या मोठ्या क्लायंटसोबत व्यवसायिक करार केले जाऊ शकतात. सर्जनशील विचार मनात चमकतील, जे तुम्हाला नवीन व्यवसाय करण्याची कल्पना देखील देऊ शकतात. गुरुवार नंतरचा काळ अतिशय शुभ आहे. सप्ताहाच्या सुरुवातीला काही कठीण निर्णय घ्यावे लागतील. राजकारणाशी संबंधित लोकांनी थोडे सावध राहावे. कायदेशीर बाबींमध्ये अडकणे टाळावे. जुने वाद कुशलतेने सोडवावे लागतील. महत्त्वाच्या कामात काही त्रास होईल. मुलांच्या आरोग्याची काळजी घ्या. ॲसिडिटी सारख्या समस्या सुरू होऊ शकतात. जे लोक तुमच्यावर विश्वास ठेवतात त्यांची गुपिते कोणत्याही तिसऱ्या व्यक्तीसोबत शेअर करू नका. जर तुम्ही लांब पल्ल्याच्या प्रवासाचे नियोजन करत असाल तर त्याचे योग्य नियोजन करा. अत्यंत आवश्यक असल्याशिवाय प्रवास करू नका. रविवार ते मंगळवार शुभ नसेल. लहान मुलांना वह्या व पेन्सिल इत्यादी भेट द्या. शेवटची आणि मीन राशी ही अखेरची रास, ही रास गुरुच्या गुरुची रास आहे. भाग्यशाली रंग पिवळा म्हणजे येलो आणि शुभरत्न पुखराज म्हणजे येलो सफायर. हा संपूर्ण आठवडा तुमच्यासाठी चांगला जाईल. कामाच्या ठिकाणी स्थिरता राहील. वरिष्ठ अधिकाऱ्यांचे पूर्ण सहकार्य मिळेल. कुटुंबात विवाह इत्यादी शुभ घटना घडू शकतात. कुटुंबातील सदस्यांची पसंती राहील. शरीरात ऊर्जा आणि चपळता येईल. तुम्हाला तुमच्या मेहनतीचे चांगले फळ मिळेल. विद्यार्थी अभ्यासात चांगली कामगिरी करतील. तुमचा जोडीदार तुमचे मनोबल वाढवेल. तुमचा आत्मविश्वास लक्षणीय वाढेल. आठवड्याच्या शेवटी तुम्ही धार्मिक आणि आध्यात्मिक विचारांच्या प्रभावाखाली असाल. स्वतःवर जास्त जबाबदाऱ्या घेऊ नका. गॅस आणि बद्धकोष्ठतेचा त्रास होण्याची शक्यता आहे. जास्त तळलेले पदार्थ खाऊ नका. तसेच आर्थिक बाबतीत काही चिंता असू शकते. खूप गर्दीची ठिकाणे टाळा. थोडेसे भावनिक संवेदनशील असू शकतात. कुटुंबातील सदस्य तुमच्या कल्पनांना विरोध करू शकतात. वृद्धांच्या सल्ल्याचा अनादर करू नका. काही गुंतागुंत सुद्धा उद्भवू शकते, पण त्यावर उपाय तुम्हाला नक्कीच सापडेल. बुधवार आणि गुरुवारी काळजी घ्या आणि खाली काळजी घ्या. भगवान शिवाची आराधना करा.
माझा व्हिडिओ इथेच सं संपतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. नवीन सदस्यांनी माझे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा ही विनंती. आणि माझे रोजचे राशी भविष्य अवश्य बघा. पंचांग, आजचे पंचांग आणि राशी भविष्य हा भाग तुम्ही अवश्य बघा. त्यात तुम्हाला दैनंदिन जीवनात मार्गदर्शन मिळू शकतं. एवढे बोलून माझा व्हिडिओ इथेच थांबवितो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. ज्यांनी माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला मी त्यांचा सगळ्यांचा खूप खूप आभारी आहे. धन्यवाद. Thank you, thank you.